भजी तर तुम्ही अनेक प्रकारचे खाल्ले असाल, तर आता तर आपल्याकडे मसूर डाळची म्हणजे केसरी मसूर डाळ, पिवळं आपलं पिवळा मूग किंवा आपल्या कायम आपले स्वरूप केली जाते ते हरभरा डाळ्यापासून जे पीठ असतं ना त्याच्यापासून भजी केली जातात. तर आपण आज तयार करणार आहोत तांदळापासून कुसकुशीत कुरकुरीत आणि तुम्हाला सांगतो ही भजी केली ना तुम्ही डोसा, इडली किंवा आपला उत्तापा असताना तो सुद्धा विसरा आणि ज्यांना जमत नाही ना त्यांच्यासाठी सोने पे सुहागा असा हा ही रेसिपी आहे. खूप सुंदर होते तयार, अजिबात चुकण्याची एक टक्केसुद्धा गॅरंटी नाही, परफेक्टच होणार, कोणीही करू दे, सुगरीन असू दे किंवा नसू दे. तर ह्याच्यासाठी खाण्यासाठी आपण घ्यायची टमाटर केचप घे घेतलं चालतं, शेजवान सॉस किंवा हे आपली खोबऱ्याची चटणी तयार केली, खूप सुंदर असं कॉम्बिनेशन आहे दोन्हीचं. तर ही केली होती कशा पद्धतीनं, तर पहिल्यांदा काय करायचं, जितकं घरामध्ये सदस्य आहेत ना इथं तांदूळ घ्यायचं. एकदा तुम्ही केला ना तर तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये तांदूळ भिजत घालणार ह्याची गॅरंटी मी देते ना बरं का तुम्हाला. तर इथे एक वाटी मी तांदूळ घातलं होतं एक तासापूर्वी आणि हे भिजलेलं तांदूळ आता आपण मिक्सरच्या जारमध्ये घालून घ्यायचे आहात. तर काय करायचं आहे, ह्यामधलं थोडंसं पाणी आपण काढून घेणार आहोत आणि पाणी जास्त घालायचं नाही बारीक करताना, थोडंसंच पाणी वापरायचं, जास्त पाण्याचा इथं वापर करायचा नाही, नाहीतर ह्याची तुम्हाला आंबोळीच करावी लागणार, भजी होणार नाहीत व्यवस्थित. तर हे तांदूळ आपण थोडं थोडं क्वांटिटीमध्ये करून आपण हे बारीक करून घ्यायचे. तर थोडी पाण्याचा वापर थोडासा करून सुद्धा पातळ झालं तर आपण नंतर आणि काय करायचं, ह्यामध्ये घालायचा बटाटा. आणि हे बटाटा बारीक करण्यासाठी मी घेतलं होतं थोडंसं ह्यातलंच पाणी, म्हणजे कन्सिस्टन्सी ते एकदम व्यवस्थित घटसर होते. मग शिजवलेला बटाटा वापरायचा आहे ह्याला, कच्चा नाही, शिजवून घ्यायचा. दोन मीडियम साईजचे बटाटे घेतले होते, एक वाटी तांदूळ, वाटी दाखवायची विसरले मी तांदळाची, पण छोटी आपली वाटी असणार तसंच तेवढी छोटी वाटी एक ता वाटी तांदूळ, बटाटे मीडियम साईजचे दोन शिजवून घ्यायचे आणि हे मिक्सम आहे ते छान हा असं हाताच्या साहाय्यानं मिक्सम करून घ्यायचं. बघा पीठ अगदी भज्यासारखं असतं ना तसंच झालं आहे. ह्या पिठामध्ये तुम्ही तुमच्या आवडीचे जे भाज्या आहेत त्या कट करून म्हणजे खिसून घातल्या तरीसुद्धा ना ही भजी ना तुमच्या मुलांसाठी पौष्टिक आणि चवीलासुद्धा जबरदस्त होतात बरं का. तर बघा अशा पद्धतीने हे पीठ तयार झाले, भज्याच होतं तसं. तर आपले आपल्या आवडीनुसार इथं मी आता घालायला चालू केलं आहे चिली फ्लेक्स, तिखट जेवढं आवडतं तेवढं, मीठ घालाय घालायचं चवीपुरतं, जिरे घातलं आहे एक चमचा आणि हे आहे कट केलेला लसूण घेतला आहे, कांदा घेतला आहे. बाकीच्या भाज्यांची क्वांटिटी आहे ते आपल्या आवडीनुसार घ्यायची आहे बरं का, कमी जास्त प्रमाणामध्ये. तर मी तर कांदा जास्त वापरला आहे, कोथिंबीर घातली आहे हिरवीगार मस्त अशी आणि हे सर्व छान असं मिक्सम करून घ्यायचं. तर तुम्हाला सांगितले की आणि कोणत्या भाज्या, काकडी असू दे, बीट असू दे, कोबीसुद्धा छोटा छोटा बारीक करून घातला तरीसुद्धा चालतं बरं का. हा ही भजी आहेत ना इतके सुंदर लागतं ना, जे आपली डाळीच्या पिठापासून करतो ना त्याला आपण इनो घालतो, काही घालतो, पण ह्याला ना काही घालायची गरज नाही. आपली हे भजी आहेत ना एकदम कुसकुशीत होतात. ह्याचं कारण म्हणजे ह्यामध्ये घातलेला बटाटा आहे ना शिजवलेला, त्यामुळं आतमध्ये जाळीदार येतो आणि चवसुद्धा छान लागते. आणि तांदूळ आणि ह्या शिजवलेल्या बटाट्या बटाट्याचं कॉम्बिनेशन जरा वेगळंच लागतं. तर तेल ठेवलं आहे गरम करायला, चांगलं कडकडीत गरम होऊन द्यायचं. आणि ह्याही भजी टाकलेत. पहिल्यांदा बघितलं ट्रायलसाठी चार पाच अशी भजी बघितली, मोठी मोठी हे करून टाकली तेलामध्ये, तर छान अशी फुलून वर आलती, कुरकुरीत झालती आणि चवीला सुद्धा मस्त झालती बरं का. तर ह्यामध्ये तुम्ही बारीक कट करून मिरची घातली तरी चालतात. तर मी इथं चिली फ्लेक्स घातले, चिली फ्लेक्स आहे ते स्किप करून तुम्ही मिरची घातली तरी चालते. मिरची, आलं आणि लसूण ह्याची पेस्ट घातली तरी सुद्धा चालते. आपल्या आवडीनुसार ह्या बाकीच्या मसाल्याच्या गोष्टी आहेत ते आपल्या आवडीनुसार करू शकता. पीठ मात्र अशा पद्धतीने भिजत घाला, म्हणजे तयार करा. ह्या तांदळाच्या पिठापासून आपण आज भजी तयार केली आहेत. आजची जी रेसिपी आहे ती खूप युनिक आहे आणि सुंदरसुद्धा आहे. खाण्यासाठी तुम्ही टोमॅटो केचप घ्या, शेजवान सॉस, मेयोनीज, भरपूर अशा गोष्टी आहेत. आणि इमली, आपली इमली चटणी असते ना, म्हणजे हे जे चिंचेची, ती सुद्धा घेतली तरी सुद्धा चालते, खूप सुंदर लागते. नक्कीच ही रेसिपी ट्राय करा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला अजिबात विसरायचं नाही, कारण की ही रेसिपी सुंदर होणार ही शंभर टक्के गॅरंटी. अशाच पद्धतीने आमच्या घरच्यांनी सुद्धा मला कमेंट दिली, सोनाली खूप भारीच की गं. आणि साध्या सिंपल रेसिपी बघायला आवडत असेल तर प्लीज प्लीज आपल्या जाता जाता सोनाली किचनला सबस्क्राईब मात्र करायला अजिबात विसरू नका आणि असंच सोनाली किचन पाहत राहा. धन्यवाद.